Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. संघर्ष योद्धा जरांगे पाटलांचे लातुरात जंगी स्वागत, राजर्षी शाहू चौकातून निघाली महाशांतता रॅली. संघर्ष योद्धा manoj jarange patil यांचे मोठ्या ताफ्यासह आज 9 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान लातूर शहरात आगमन झाले. अखंड मराठा समाज बांधवांनी त्यांचे राजर्षी शाहू महाराज चौकात जंगी स्वागत केले. जरांगे पाटील यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर घोषणांच्या निनादात फटाक्यांची आतषबाजी करत वाजत गाजत महाशांतता रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने मराठा बांधव सहभागी झाले होते. ही रॅली साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ आली असताना जरांगे पाटील यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर गंधगोलाईमध्ये आल्यानंतर जरांगे पाटील यांच्या हस्ते श्री माता जगदंबा देवीची आरती करण्यात आली. दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान महात्मा गांधी चौकामध्ये ही रॅली पोहोचली. या ठिकाणी जरांगे पाटील यांनी महात्मा गांधीजींच्या पुतळ्याशी पुष्पहाराने अभिवादन केले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथील महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जरांगे पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर ही महाशांतता रॅलीने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे कूच केले. या ठिकाणी जरांगे पाटील समग्र मराठा बांधवांना संबोधित करणार असून मराठा आरक्षणावर जनजागृती करणार आहेत.